नमस्कार मित्रांनो, संदीप वाकचौरे युट्यूब चॅनलला तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आता विनायक भाऊ आणि मी आणि मम्मी आम्ही मस्तपैकी चाललो आहे आता आमच्या जागेकडे. आमची जागा थोडी जास्त घाण झालेली आहे, ती आम्ही साफ करायला चाललोय. काय का मम्मी, बरोबर का नाही?
हो, एकदम घाण झालेली आहे, आता स्वच्छ करायची ती.
हम्म
गोळ घ्यायचा आहे का?
हा गोळ घे ना, बरोबर.
हा गोळ पण घ्यायचा आहे.
हा, गोळ, गोळची आठवण आली, गोळ घेऊन जाते.
सुपडी.
सुपली सोन्याची.
नाही, सुपडी बिपडी नाही, कचरा जाळायचा डायरेक्ट.
आ टोकर बिकर नको.
नाही नाही, टोकर पण नाही.
नाही नाही, असा हाताने उचलून घेणार आम्ही.
आता ते फावडं बिवडं घेणार आहे, पण टोकरीची काही गरज नाही, डायरेक्ट कचरा जाळून टाकणार आहे तो.
हा
तिथे तिथेच गोळा करायची त्याला.
डायरेक्ट जाळून टाकायचं, ते तिथेच गोळा करायचं.
हा
बघा हा शक्तिमान कसा, याला म्हणलं टोपी घे, अरे दिसत ना, <laughs> टोपी बिपी घे म्हणलं.
दिसतो का व्यवस्थित मी इथं? बघा चपटू वांग.
हा
तुमची वाळी पडली.
रोहित, तुमची वाळी पडली. घोळ घे ना मग मम्मी सगळं.
हा, गोळ घेते चला.
गोळ घ्या, चला लवकर सगळं गोळ घ्या. बुट बिट घाल का मम्मी, तू पण बुट घाल मम्मी.
तू घाल.
हा घाला तुम्ही तर.
हा तर चला मित्रांनो, आम्ही चाललोय आता जागेकडे, साफसफाई करतो. बघत राहा पूर्ण असा कंटिन्यू तुम्ही व्हिडिओ. तर बघ मित्रांनो, इथं बैलगाडी थांबली म्हणून आम्ही दोघ जण अशी इथं थांबलोय. आणि हा विनायक भाऊ आहे ना तुमचा, तो नुसता डोक्यावर ना माझं खोरं ठेवून राहिलाय.
मम्मी उतरून निघून गेली पुढे.
हा हे बघा बैलगाडी.
दाखव जरा.
तर फायनली मित्रांनो आम्ही आलो इथं साफसफाई करायला आमचे.
हा लय घाण झाली जागा, थोडी
साफसफाई करायची आता.
हा
साफसफाई करून घेऊ आपण एकदम मस्त पैकी.
बघा इथं भरपूर अशी घाण झाली. हे बघा, थांबा, एवढं पूर्ण साफ करायचंय, हे हे पूर्ण साफ करायचंय.
आता एवढ्यातच आलो.
काय मम्मी आता एवढंच चालू.
हम्म, आता एवढ्यातच आलो, आता साफसफाई करून घेऊ निवांतपणे,
हम्म. तुम्ही तिथलं पण गवत काढायचे सगळं.
कारण की लक्ष ठेवलेलं चांगलं राहतं ना, आपण जागा घेतलेली तर नाही का.
हम्म बरोबर बरोबर आहे.
अजून एक फावडं बघायचंय, एका फावड्याने काय होणार आहे.
हम्म, एकच फावडं भेटलंय आम्हाला. <coughs> विनायक भाऊ तिकडूनच चालू करून राहिला. हा
मागूनच सुरुवात करते.
हा मागूनच सुरुवात कर.
फायनली आपलं काम चालू, म्हणजे घाण गुण काढायचं चालू झालेलं आहे. इकडे विनायक दादा आहे, इकडे संदीप आहे, हे असे काम करून घेतोय. येताना पाणी पण घेऊन आले मी. जेवण करून आलो होतो आम्ही, म्हणलं उन्हात आणायचं नको काय.
लय दिवसांचा खोरं हातात घेत
हा, लय दिवसांनी म्हणजे म्हणजे खूप वर्षांनी त्यांनी हातात. हा
ठेवलं तू कॅमेरा.
नाही नाही बघितलं का मित्रांनो, लगेच म्हणतो बोट ठेवलं कॅमेऱ्यावर. मी किती पण चांगला कॅमेरा धरा तरी मला नाव ठेवतो तो.
कशी
बघितलं मित्रांनो, असा हा संदीप बोलतो मला. आणि ती दीदी बघा तिथं लय बोलकी आहे. काय ग दीदी, गेली पळाली. हुशार आहे, हुशार, खूप हुशार आहे ती. म्हणे थांबा म्हणे, आमचे दादा पाणी भरायला गेले, मग मी तुम्हाला खोरं आणून देते.
आम्ही एक खोरं घेऊन आलतो.
हा
अं, आम्ही त्या मावशींना खोरं मागितलं, तर ती म्हणती अं, थांबा माझे बाबा आहे ना पाणी भरायला गेले, कुलूप लावलंय त्यांनी, मी आले ना, बाबा आले ना तेव्हा तुम्हाला घेऊन देते त्यांच्याकडून खोरं.
हा हा हा. लगेच बाबा कोण खोरं घेऊन दिलं तिनं.
बाबा आले आले पहिलं खोरं, बा खोरं दे खोरं.
लगेच खोरं तिनं दिलं. अशी मुलगी हुशार आहे, खरंच खूप हुशार असतात लहान मुली. आणि त्यांचं कौतुक करावं तितकं कमी राहतं. मला मग लहान मुलींचं कौतुक करावं तितकं कमी राहतं. आता मी संदीपला मी दाखवते कसं खोरायचं करून. चल आता संदीप माझ्या हातात दे बरं, तुला सांगते मी काम कसं करायचं असतं.
तू बस तिथे सावलीत.
हा माझा मला बघ सावलीत बसवाने.
मग
आणि पोरं मला थकून नाही घेती.
दुसऱ्या दिवशी अशी करेल,
तसं नाही करायचं यार, मी दाखवते तरी कसं काम करायचं.
अशी अशी करतो आम्ही बरोबर. राहू दे, तू बस तिथे सावलीत.
बर बर ठीक आहे, ओके, मी शांत बसणार आहे. तर ह्या बघा आपली इथून अशी एवढी मोठी जागा आहे, तुम्हाला पहिलेही दाखवलं होतं आणि आत्ताही मी दाखवते, म्हणजे तुम्ही बघू शकता आपली जागा किती छान आहे अशी. तर विचार करते मी जरा, बघू काय होईन ते. आणि ह्या बघा मला काय कॅमेऱ्यातलं जास्त माहिती नाही आहे, आपण हाय असं धरलेलं आहे. कसं वाटतं तुम्हाला मला सांगा कमेंटमध्ये, मी कसं कॅमेरा धरलाय करून. आणि आता मला दाखवायचं म्हणल्यानंतर तर मी काय ते करू शकत नाहीये. <laughs> मला समजत नाही नेमकी कसा कॅमेरा फिरवायचा. तर चला आपण परत नंतर भेटूया.
फायनली मित्रांनो आमचा अर्धा असं साफ करून झालंय आणि विनायक भाऊ आणि मम्मी ते बघा, मम्मी तिकडे फॅपशी खाते त्या बारीक पोरीसोबत. ते बघा बारीक पोरगी फॅपशी, इतक्या फॅपशा खाल्ल्या नाही तिने, काय खरं नाही. तर ती मम्मी पण फॅपशी खाते. <laughs> कळलं का?
बाबा किती गरम वाफ लागू राहिली,
हां आहे ना, तिकडचं पण पेटून दिले. काय म्हणतोय ना, किती गरम वापू लागते आहे ना.
गरम वाफ लागू राहिली.
हे बघ ही पण तिकडं तिकडं लक्ष दे बाबा.
नाही तिथं नाही काय बाबा
हां हवेचं काय भरोसा नाही.
लांबून टाक.
हां काय तू फॅपशी काय.
वाऱ्या
ही बघ ही पोरगी इतकी बोलायला लागतं ना हिला, एवढी एवढीशी पण लय बोलावं लागतं.
लय बोलती लय बोलती.
नको टाकू, राहू दे.
स्वरा ऐक की बा, अरे स्वरा
दिशा जर त्यांची मुलगी आहे ती.
स्वरा
तिला आपण दीदी म्हंटल ना तर ती काय म्हणती काय ती माझं नाव स्वरा आहे
हम्म.
माझं नाव स्वरा आहे असं म्हणते.
मला स्वरा बोला.
अशी म्हणते ती, माझं नाव स्वरा आहे, मी स्वरा आहे.
हां <laughs>
आहे ना स्वरा, इकडे ना, इकडे इकडे ना, मी देते तुला इकडे. तुझं नाव काय सांग बरं इथं, पूर्ण नाव सांग ना.
सोरा सोरा संदीप माने.
अरे वा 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 वा.
सांगतो तो संदीप आहे ना?
विनू किती वेळापासून त्रास देते ती.
सांगू?
लय केव्हाचा त्रास देते ती. त्रास म्हणजे या गाणीत पळती, इकडं पळती, विनूला म्हणती व्हिडिओ लावा, मोबाईल चालू करा.
हा, मागं पडशील, मागं पडशील, लागल ते.
हम्म.
आता आपण ते लावलं होतं ते मग भूतात ते
कोणतं भूताचं
लावलं तर
नाही तू लावलं ते?
हम्म.
तिला स्नॅपचॅटचे फिल्टर लावेल ती.
हा का?
हा
लय हुशार आहे ती.
तेच लाव मग.
मग माझ्या पप्पाला फोन लाव ग.
हा, लाव लाव.
थांब, हिच्या पप्पाला फोन लाव. त्याच्या पप्पाचं नाव पण संदीप आहे, संदीप मांडे ना. हॅलो, हा ही तुमची स्वरा आहे ना, लय त्रास देते बर का.
दे तिच्या का बोलायला दे.
देऊ का? हम्म. धर ग, धर ना.
खोट खोट.
<laughs> खोट खोट आहे म्हणते,
किती हुशार आहे बघितलं.
दुसरं लावा.
लय हुशार आहे ती.
हाय कर, हाय कर,
भूतात
हॅलो कर, हॅलो कर ना. असं असं नाही, असं.
हॅलो असं कर. <laughs>
हम्म, लावा आता आपण ते लावलं होतं.
हम्म, बघा तिला
पाय बघा कसे झाले घाण.
लय घाण पाय झाले. मी तर डायरेक्ट भिकारी दिसतोय. हे बघा.
हा, येस.
हा बघ, हेच हेच.
बाई कशी दिसती.
तर फायनली मित्रांनो आमचं ते जागेचं काम पूर्ण आवरलंय, साफसफाई पण केली, सगळं जाळून बिळून घेतलं. तर मम्मीला आणि मला खूप अशी भूक लागली. विनायक भाऊ पण तुमचा येणार आहे, बाहेर गेलाय थोडा तो. तर आम्ही आता मिसळ खायला कुठं आलोय माहिती आहे का? संगमनेरमध्ये एकदम सुप्रसिद्ध मिसळ आहे आमच्या आ, सचिन भाऊची मिसळ आहे, अप्सरा मिसळ करून आहे. तरी मिसळीचा ऍड्रेस काय माहिती आहे का? अं, काय इथं पेटीट शाळा ना, पेटीट शाळेच्या अपोजिट साईडला आहे ना.
हा पेटीचा.
कोणती ग- हे काय आपल्या इथं नाव?
मंगलम बेकरी ते न्यू शिवम मेडिकल.
मंगलम बेकरीच्या बॅक साईडला आहे. तुम्हाला लगेच दिसून बाहेर बोर्ड बिर्ड आहे. तर मित्रांनो इथं मिसळ आहे ना एकदम भारी भेटते. आता आम्ही ती मिसळ खायला आलोय. मम्मीला म्हणलं मम्मी चल तुला अशी मिसळ खाऊ घालतो ना तर तू नुसतं बोटच चाटत बसशील. काय गं मम्मी?
हा खूप छान मिसळ आहे आपल्या सचिन दादांची. सचिन दादा नाव आहे ना,
हा सचिन दादा.
खूप छान आहे. आणि नाव पण बघा किती सुंदर असं टाकलेलं आहे त्यांनी.
एकदम सुंदर असं नाव आहे बघा, अप्सरा मिसळ हाऊस. खिडकीतून बघा, खिडकी हे दादा असतं तिथं.
हा त्यांच्या
हा सचिन भाऊ. <laughs> आणि मिसळची बघा आतापर्यंत काय झालं माहितीये का, क्वांटिटी जिथे आहे ना क्वांटिटी कमी असते नाही का मिसळमध्ये गेल्यानंतर तुम्हाला एवढी एवढीच प्लेटे भेटतात, असं भेटतं तसं भेटतं. तर इथं असं काहीच नाहीये. इथं तुम्हाला मोठी थाळी येते, त्याच्यामध्ये तुम्हाला दहीला साखर पण येते, परत तुम्हाला एक्स्ट्रा लागत असेल तर एक्स्ट्रा पण भरपूर सगळं काही भेटतं.
एकदम असं घरच्या सारखं. हा आता मी खाणार आहे, म्हणजे मी खाल्ल्यानंतर मग अजून मी तुम्हाला टेस्ट सांगन कशी टेस्ट आहे करून.
आणि हा हा मी तुम्हाला आलो ना तुम्हाला सगळंच दाखवतो मी आता, बघत राहा तुम्ही.
हा
मम्मी मिसळ कशी आहे बघ, किती छान मिसळ आहे, एकदम मस्त.
हा. हे बघ, किती छान असं ते बघा पापड आहे याच्यामध्ये. सांग, मी सांगते, पापड आहे, काकडी आहे, लिंबू आहे, दही आहे.
हा सांग मम्मी तू.
परत आपले पाव पण त्यांनी असे गरम करून दिले बटर लावून ते पण. आणि मिसळ मटकी पण खूप छान आहे.
हा
हे बघा इथे सगळं फरसाण वगैरे. आणि हे बघा रस्सा पण दिलेला आहे, पाहिजे तितका घ्या.
हा
परत तुम्हाला लागलं तर परत फरसाण घ्या. तर आम्ही आता खायला सुरुवात करणार आहे. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला खाऊन दाखवते. वा वा, वास तर खूप छान येतोय.
मम्मी टेस्ट सांग मम्मी.
तर मी खाऊन दाखवते तुम्हाला. त्याच्याबरोबर कांदा पण खाऊन दाखवते.
हा तर टेस्ट सांग ना बाई.
खाऊ दे तर.
अगं बाई अजून जीबी उतरलं नाही का टेस्ट?
खूप छान आहे, खूप सुंदर आहे. आणि नक्की तुम्ही या इथं नाश्ता करायला, जेवण करायला.
हा हा. तर मित्रांनो पहिली गोष्ट काय माहिती आहे का, तुम्ही कोणत्याही हॉटेलमध्ये जा, तुम्ही मिसळ घेतल्यानंतर तुम्ही बाहेरीतल्या हॉटेलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला तवा पाव गरम करून भेटतात. पण आपल्या दादाचं असं काही नाही आहे, तुम्हाला पाव इथं गरम करूनच भेटणार.
हम्म. म्हणजे न बोलता आपल्याला पाव गरम पडतात.
तुम्ही एक घ्या, तुम्ही एक घ्या, दहा घ्या, वीस घ्या, तुम्हाला पाव गरम करूनच भेटणार.
हम्म.
काय म्हणते मम्मी?
हम्म. पाव गरम करूनच देतात.
हा आणि कांदा तुम्हाला एक्स्ट्रा पण देतात. आता जे काय लोक एकदम चिंगूत झाली, एवढी एवढीच कांदा देतात, काहीच नाही तर कांदा एक्स्ट्रा देतात तुम्हाला. इकडे पण कांदा भेटतो, इकडे पण लिंबू भेटतो, परत दही पण देतात.
हा,
आहे का नाही मी?
पाहिजे तेवढा रस्सा घ्या.
चला आता मी खातो. ही मम्मी माझ्या तोंडाक, मी मम्मीच्या तोंडाक बघू राहिलो, मला कसं तरी वाटू राहिलं, मी खाऊन घेतो पहिले आता. तर फायनली मित्रांनो आम्ही घरी आलोय, लय थकलोय, पूर्ण जाम झालोय. मिसळ मिसळ खाल्ली, आता मला एकदम झोप आलेली आहे. थोड्या वेळ मी झोपणार, मग नंतर परत माझ्या कामाला सुरुवात करणार. तर मित्रांनो तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि लवकरच गुड न्यूज आहे, गुड न्यूज आहे, गुड न्यूज आहे. ओके, तर चला मित्रांनो, बाय बाय.